श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारची 11 वर्ष नुकतीच पूर्ण झाली. या 11 वर्षांच्या कार्यकाळात प्रत्येक नागरिकाची सामाजिक प्रगती साधण्यासाठी केंद्र सरकारनं विविध योजनांची यशस्वीरित्या आखणी केली आहे. देशातील महिलांचं सबलीकरण व्हावं यासाठी केंद्र सरकारनं विविध योजना आणल्या, ज्याद्वारे महिलांचा सर्वच क्षेत्रातला सहभाग वाढून त्यांच्या प्रगतीचा आलेख उंचावल्याचं दिसून आलं. यातील राजकीय क्षेत्र आणि उद्योग क्षेत्रात महिलांसाठी केंद्र सरकारनं केलेली कार्य आणि त्यामुळे महिलांना उपलब्ध झालेल्या संधी यांविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, केंद्रात राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने प्रदीर्घ 11 वर्षांचा कालावधी पूर्ण केला. या कार्यकाळात या सरकारनं समाजातल्या प्रत्येक घटकासाठी बहुमूल्य कार्य केलं. महिलांच्या सशक्तीकरणासाठी देखील या सरकारनं विविध योजना आणून महिलांचा विकास साधण्यासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली. सरकारनं महत्त्वपूर्ण पावलं उचलत माता मृत्यूचं प्रमाण कमी करण्यात यश मिळवलं. यासोबतच महिलांसाठी राबवण्यात आलेल्या विविध योजनांमध्ये उज्ज्वला योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, प्रधानमंत्री मुद्रा योजना, हर घर पाणी, नमो शक्ती वंदन विधेयक आदींचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. महिला सबलीकरणासाठी केंद्र सरकारनं गेल्या 11 वर्षांमध्ये राबवलेल्या विविध योजना आणि त्यामुळे महिलांच्या विकासाला मिळालेली गती याविषयी विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या नीलम गोऱ्हे यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
2014 ते 2024 या कालावधीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भारताची पंतप्रधान या नात्याने धुरा सांभाळली आहे. आज तसंच 9 जून हा जो दिवस आहे त्या दिवशीच माननीय मोदी साहेबांनी शपथविधी घेतलेला होता. गेल्या 10 वर्षामध्ये काय बदललं तर एक महत्वाची उपलब्धी झाली की ती म्हणजे विज्ञान, शिक्षण, क्रीडा, वेगवेगळे स्टार्टअप, सशस्त्र दल, त्याचबरोबर असंघटित क्षेत्र, विशेषतः बी बियाण्यांचे उपजत करणं, या कामांच्या मध्ये महिला मोठ्या संख्येने नेतृत्व करायला दिसल्या. त्याचबरोबर पर्यटनाचा व्यवसाय आणि सर्व्हिसेस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देण्याच्यामध्ये, म्हणजे मग मुलांचे युनिफॉर्म्स असतील किंवा अन्नाचे डबे असतील, ह्या सगळ्यामध्ये सुद्धा स्त्रियांनी रोजगार मिळवलेला आहे. केंद्र सरकारने काही ज्या योजना केल्या आहेत आणि काही राज्य सरकारने योजना केलेल्या आहेत, त्या योजनांच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रत्येकाशी संवाद साधणं मला आवश्यक वाटतं आहे. जे जे लाभधारक आहेत, मग ते स्वच्छ भारतचे लाभधारक असतील की आपण बघतो की मोठ्या प्रमाणात आता आपण कचरा सुका आणि ओला असे वेगवेगळे करायला लागलेलो आहोत. बेटी बचाओ बेटी पढाओ हा पहिल्यांदा नारा मोदी साहेबांनी दिला आणि त्याच्यानंतर मला आजही आठवतं की लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना त्यांनी विचारलं होतं की आपल्याला मुलींना तर वाचवायचं आहे, मुलींना तर संरक्षण द्यायचंय, मुलींनाही शिकवायचं आहे, पण आपले जे मुलगे आहेत त्यांना आपण कधी विचारतो का की बाबा तू बाहेर जाऊन काय करून आलास? आपल्या घरचा जो लाल आहे म्हणजे मुलगा, त्याला आपण विचारतो का की तू कसा वागतोस? म्हणजे यामधून त्यांनी एक दाखवून दिलं की स्त्रियांना नागरिक म्हणून जरी संपूर्ण अधिकार असतील, राज्यघटनेने अनेक अधिकार दिलेले आहेत, पण ते अधिकार विकासामध्ये सुद्धा प्रतिबिंबित झाले पाहिजे, ही दृष्टी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवली. आणि जनधन योजनेच्या बरोबर धुरापासून स्त्रीची मुक्तता आणि त्यासाठी उज्ज्वला योजना ग्रामीण भागामध्ये आणि अनेक राज्यांमध्ये चांगल्या प्रकारे राबवण्यात आलेली आहे. याखेरीज मुद्रा लोन याच्या संदर्भात सुद्धा त्यांनी भूमिका घेतली आणि त्याचेही लाभधारक थेट त्यांना छोटं मोठं कर्ज त्यांच्या व्यवसायासाठी मिळू शकतं आणि त्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंरोजगाराला चालना मिळालेली आहे. महिलांच्या नावाने घरं ही मोहीम खूप वर्ष चालू होती. आता MAHARASHTRA सरकारने सुद्धा सरकारी घरं देताना पती पत्नी दोघांच्या नावाने सुरुवात केली होती, परंतु केंद्रामध्ये ते पूर्वी घडलं नव्हतं. परंतु आता केंद्र सरकारची म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नावाने जी योजना चालू आहे त्याच्यामध्ये महिलांच्या नावाने आणि पती आणि पत्नी यांच्या नावाने घरं दिली जात आहेत. थोडे आकडेवारीकडे आपण वळूया. 2011 ते 13 या दरम्यान 167 महिला प्रतिलक्ष माता मृत्यू होत होते आणि 19-21च्या दरम्यान तो दर जो आहे तो 93 वरती म्हणजे कमी झालेला आहे. माता मृत्यूचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण त्यासाठी सातत्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रयत्न करते. मी इथे सांगू इच्छिते की ज्या महिलांची बाळंतपणाची अगदी तारीख जवळ आलेली आहे त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत घरी राहण्यापेक्षा प्राथमिक आरोग्य केंद्र जिथे आहेत त्या ठिकाणी आणि अनेक तालुक्यांच्या ठिकाणी महिलांच्यासाठी गरोदर झाल्यावर शेवटचे 8-10 दिवस तिथे राहून जवळच्या जवळ प्रसूती करण्याच्या दृष्टीने निवास योजना केलेली आहे. तर त्याचा सुद्धा लाभ MAHARASHTRA मध्ये अजून आपल्याला घेता येऊ शकतो. नळ जोडणी पाहिली, घर घर मोदी हर घर पाणी अशी घोषणा एक दिली होती, परंतु त्याच्यात नळांची जोडणी पाहिली तर 19 साली 3 कोटी 23 लाख घरांना नळ जोडणी झालेली होती आणि मे 25 मध्ये ती 15 कोटी 64 एवढी झालेली आहे. याखेरीज नमो शक्ती वंदन विधेयक मोदी साहेबांनी आणलं आणि त्याच्यानुसार लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आणि राज्यसभेमध्ये पूर्ण एकमताने ते महिला आरक्षण विधेयक मंजूर झालेलं आहे आणि 2029 पासून आपण पाहतोय की त्याचे ते लागू होणार आहे. महिलांच्या नेतृत्वाखाली विकास ही मोदी साहेबांनी घोषणा दिलेली आहे. माझी ज्या लाडक्या बहिणी आहेत MAHARASHTRA तल्या, जवळजवळ 2.25 कोटींपर्यंत त्यांची संख्या आहे आणि तुम्ही ते ऐकत असाल तर तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय यांचं मी सगळ्यात प्रथम अभिनंदन करते. पण त्याचबरोबर मोदी साहेबांनी, माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय शिंदे साहेबांनी, माननीय अजितदादांनी जो विकासाचा मूलमंत्र दिलेला आहे तो आपल्या आसपासच्या लोकांना सांगण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर तो माहिती करून घेण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय तो आवश्यक बाब आहे असं मला वाटतं. आणि त्यामध्ये 5 आपल्या बरोबरच्या महिलांची आरोग्य तपासणी करून घेणं, त्याचबरोबर त्यांना रोजगाराच्यासाठी बँकांमध्ये काय अडचण येत असेल तर तिथे तुम्ही सरकारी यंत्रणेची मदत घेणं, ही पावलं उचलली जाणं आवश्यक आहे. तुमच्या मनात असंही येईल की एवढ्या सगळ्या योजना आहेत पण आम्ही करायचं काय, आम्ही कुठे जायचं? तर मी आपल्याला सांगू इच्छिते की महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये लोकशाही दिन साजरा होतोय आणि तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या नगरपालिकेत पाहणीत नसेल तर तुम्ही जरूर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून माहिती घेऊन या लोकशाही दिनाला महिलांनी स्वतःला काही अडचणी असतील किंवा आपली कागदपत्राची पूर्तता होत नसेल तर तिथे तुम्हाला मदत मिळू शकते. याखेरीज महसूल विभागाकडून सुद्धा तुम्हाला मदत मिळू शकते. स्त्रियां अडचणीत असतील तर आम्हाला कोण हा प्रश्न आपल्याला पडतो, त्यांच्यासाठी 112 नंबर आहे. छोट्या मुलांना कोणी त्रास द्यायचा असेल तर 1098 नंबर आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी समान नागरी कायद्याचा सुद्धा पुकारा केलेला आहे आणि तलाक पीडित मुस्लिम भगिनींसाठी सुद्धा कायदा बदललेला आहे. याखेरीज रामभक्तांसाठी राम मंदिर उभं राहिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी काश्मीरमध्ये आपण पाहतो पूल उभा केलेला आहे ज्याच्यातून सगळे नागरिक चांगल्या प्रकारे जाऊ शकतात, प्रवास करू शकतात. विकासाचा पाया फक्त स्त्रिया नाहीये तर शिखरापर्यंत म्हणजे सैन्यापासून ते प्रत्येक स्तरावरती त्यांचं नेतृत्व मजबूत करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे आणि म्हणून या कामाला विधिमंडळाच्या तर्फे गती देण्याचा सुद्धा आमचा सातत्याने प्रयत्न चाललेला आहे. हा दशक वर्षातला दुसऱ्या त्यांच्या टर्मचं पहिलं वर्ष पूर्ण झालेलं आहे. पुढच्या 4 वर्षामध्ये MAHARASHTRA चं चित्र अजून अद्भुतपणे पालटलेलं दिसेल अशी मला खात्री वाटते.
श्रोते हो, क्षेत्र राजकीय असो, शैक्षणिक असो, वैद्यकीय किंवा सांस्कृतिक, महिलांचा प्रत्येक क्षेत्रातला वाढता सक्रिय सहभाग हा आज महिलांनी देशाच्या विकासात एक परिवर्तनकारी भूमिका बजावली असल्याचं द्योतक आहे. उद्योग क्षेत्रात महिलांना उपलब्ध संधी आणि त्यांचं योगदान याविषयी बोलताना आम्ही उद्योगिनीच्या संस्थापिका, MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सच्या माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ उद्योजिका मीनल मोहाडीकर यांनी सांगितलं.
आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानची स्थापना 28 वर्षापूर्वी केली. आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठान म्हणजे महिला उद्योगिनींना आम्ही फायनान्स, मार्केटिंग, नेटवर्किंग आणि गव्हर्नमेंट स्कीम्स यासाठी आम्ही त्यांना विनामूल्य सहकार्य करतो. त्याचप्रमाणे आम्ही उद्योगिनीतर्फे आम्ही भारतामध्ये तर प्रदर्शन करतोच, परंतु भारताबाहेर म्हणजे मॉरिशस, बँकॉक आणि दुबई इथे सुद्धा महिला उद्योगिनींना घेऊन जातो, त्यांच्या प्रॉडक्ट्सना बाजारपेठ देतो. पण हे सर्व कधी झालं की ज्या वर्षी मोदीजींनी सरकार स्थापन केलं त्याच वर्षी दरवर्षी 14 नोव्हेंबरला दिल्लीमध्ये प्रगती मैदानला प्रदर्शनं भरवली जातात, कित्येक वर्ष चालू आहे. परंतु 14 साली मोदीजींनी जेव्हा त्यांनी टेकओव्हर केलं, पहिल्या वर्षी महिला उद्योजकांच्या दृष्टीने त्यांनी दिल्लीमध्ये ॲक्च्युली प्रदर्शनामधली थीमच वुमन एंटरप्रेन्योर होती आणि त्यामुळे MAHARASHTRA सरकारतर्फे आम्ही उद्योगिनीला 20 स्टॉल्स अलॉट करण्यात आले होते. मोदीजी आल्यानंतर मुद्रा योजना त्यांनी डिक्लेअर केली. मुद्रा योजनेतर्फे जे नवीन उद्योजक असतील त्यांना त्यावेळेला 50,000पर्यंत कर्ज उपलब्ध झालं. त्यातल्या त्यात थोडेसे एस्टॅब्लिश असतील त्यांना 50,000 ते 5 लाख आणि जरा एस्टॅब्लिश बऱ्यापैकी असतील त्यांना 5 लाख ते 10 लाखापर्यंत कर्ज मुद्रा योजनेतर्फे त्यावेळेला डिक्लेअर झालं. परंतु आता मात्र त्याचं वेगळ्या तऱ्हेने त्यांनी ती हे वाढवलेली आहे. 50,000च्या ऐवजी 1 लाखापर्यंत तुम्हाला कर्ज उपलब्ध होतं. थोडेसे एस्टॅब्लिश असतील त्यांना 5 लाखाच्या ऐवजी 10 लाखापर्यंत होतं आणि बऱ्यापैकी म्हणजे तरुण तुम्ही असाल तर त्या योजनेतर्फे 10 लाखाच्या ऐवजी 20 लाखापर्यंत तुम्हाला कर्ज उपलब्ध मुद्रा लोन तर्फे होतं. दुसरी गोष्ट, MSME तर्फे, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज तर्फे तुम्ही जेव्हा एक्झिबिशन्स करता तेव्हा महिला उद्योजक असून दे किंवा दुसरे जनरल उद्योजक असून दे, त्यांना सरकारतर्फे दिल्लीतर्फे 2 प्रदर्शनं विनामूल्य देण्यात येतात इंडियामध्ये आणि इंडियाच्या बाहेर एक प्रदर्शन तुम्हाला विनामूल्य देता येतं. त्याचप्रमाणे मी म्हणेन की उद्योग Aadhaar registration is a must, म्हणजे उद्यम रजिस्ट्रेशन हे असेल, हे ई पोर्टल आता केलेलं आहे आणि हे ई पोर्टल वरती तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करायचं, उद्यम रजिस्ट्रेशन, मग तुम्ही MSME तर्फे तुम्हाला हे प्रदर्शन फ्री मिळतं. परंतु MSME तर्फे करायचं असेल तर तुम्ही मॅन्युफॅक्चरर पाहिजे किंवा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये पाहिजे. MSME data बँकचं पण पोर्टल आहे. नंतर उद्यम सखी पोर्टल आहे, जिथे फक्त महिला उद्योजकांसाठी उद्यम सखी पोर्टल आहे. नंतर जी महिला उद्योगिनी फूडच्या बिझनेसमध्ये असेल तिला FSSAI certificate registration is a must, म्हणजे फूड सेफ्टीचं एक रजिस्ट्रेशन असतं, ते करणं गरजेचं आहे. नंतर मैत्री पोर्टल आहे. मैत्री पोर्टल तर्फे तुम्हाला पुन्हा मदत सरकारतर्फे होते. आणि जेम रजिस्ट्रेशन म्हणजे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस, हे तर तुम्ही जेम पोर्टलवरती असाल तर तुमचं जे काही तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता ते गव्हर्नमेंटला गरज असेल तर गव्हर्नमेंट तुमच्याकडून ते खरेदी करतं. मोदीजींच्या सरकारतर्फेच आता विश्वकर्मा योजना म्हणून डिक्लेअर झाली आहे, जी पुन्हा MSMEच्या अंडर आहे. विश्वकर्मा म्हणजे काय, तर 12 बलुतेदारांची स्कीम, जे पूर्वी शिंपी, नावी, कोष्टी वगैरे जे होते ना, त्या सगळ्यांना संघटित केलं आणि त्यांना पण बाजारपेठ मिळवण्यासाठी विश्वकर्मा तर्फे सुद्धा तुम्हाला फायदा होतो. पण तुम्ही विश्वकर्माचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. नंतर स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी MAHARASHTRA मध्ये MUMBAI मध्ये करण्यात आली, ज्याच्यामध्ये सांगायला आनंद वाटतोय की आता त्याचं नाव आपण टाटांचं नाव दिलेलं आहे आणि या स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी तर्फे वेगवेगळे कोर्सेस घेतले जातात. म्हणजे मला वाटतंय की महिला उद्योगिनींना बाजारपेठ तर मिळतेच आहे, पण त्यांना एक स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी मोदीजींचं सरकार आल्यानंतरच एकाच वर्षी 3 चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षा या महिला होत आहेत. त्यामुळे मला वाटतंय की एक महिला शिक्षित झाली तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं, त्यामुळे एक उद्योजक महिला झाली तर संपूर्ण कुटुंब उद्योजक बनतं. अशा तऱ्हेने सगळ्यांनी संघटित होऊन काम केलं तर आपला भारत खूपच पुढे जाणार आहे. आणि मोदीजींच्या बरोबर किंवा आपण सर्वांनी संघटित होऊन काम केलं आपण तर आपला भारत नक्कीच पुढे जाऊन आपल्या भारताचं भवितव्य खूप छान आहे असं मला वाटतं.
श्रोते हो, महिलांना शिक्षण, आरोग्य, संरक्षण, आर्थिक स्वातंत्र्य तसंच नेतृत्वाच्या संधी मिळाव्यात यासाठी सरकारने विविध योजना सुरू केल्या. या योजनांमुळे केवळ शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागांमधल्या महिलांच्या जीवनात देखील सकारात्मक बदल झाले. त्याचाच परिणाम म्हणून की काय, आज प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. गेल्या 11 वर्षांमध्ये केंद्र सरकारच्या या भरीव कार्यामुळेच विकसित भारत निर्मितीचा वेग दुपटीनं वाढला असून त्यात महिला शक्तीची भूमिका महत्त्वाची ठरत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.